नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी Anwar bhai तुमचे सर्वांचे साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्कीच नोंदवा. तर पशुपालक मित्रांनो, आज तारीख एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आज आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत जवळजवळ सतरा ते अठरा गायी विक्रीसाठी आलेले आहे. ज्या पशुपालक मित्रांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी निश्चिंतपणे दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि गाई खरेदी करण्यासाठी तुम्ही लोणी मार्केटमध्ये यायचं आहे. पशुपालक मित्रांनो, मार्केटच्या नियमाप्रमाणे गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला सडमुख्य अंगपडी आणि दुधाची गॅरंटी दिली जाईल. तर पशुपालक मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्ममार्फत विक्रीसाठी येणाऱ्या गाया सर्व गाया सुंदर असतात, चांगल्या असतात. आणि व्हिडिओला संपूर्णपणे बघा, व्हिडिओला स्किप करू नका. जास्तीत जास्त पशुपालक मित्रांच्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा पशुपालक मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असलेली ही एच एफ क्वालिटीची गाय सेकंड लॅक्टेशनची गाय आहे आणि या गाईला ए बी एस सिमेंटची ब्रीडिंग केलेली आहे आणि गाईने फर्स्ट लॅक्टेशनला एकोणीस लिटर दूध दिलेले आहे. आता तिचे सेकंड लॅक्टेशन आहे, तरी पण जवळजवळ ती चोवीसच्या आसपास दूध देऊ शकते आणि एक नंबर क्वालिटीची गाय आहे. तुम्ही गायीचे सडं वगैरे बघू शकता, अंतर बघू शकता, क्वालिटी बघू शकता. बघा पशुमालक मित्रांनो, एकदम प्युअर एच एफ क्वालिटीची गाय आहे आणि अशा गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही निश्चिंत साईबाबा डेअरी फार्मला कॉल करा आणि साईबाबा डेअरी फार्मच्या चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि या गायांची किंमत पशुपालक मित्रांनो तुम्हाला फोनवर सांगितली जाईल. तुम्हाला किंमत न सांगण्याचे कारण त्याचे एक रिझन आहे पशुपालक मित्रांनो, यूट्यूबची नवीन पॉलिसी आहे ज्यावर तुम्ही पैशांचा कोणताही व्यवहार सांगू शकत नाही, त्यामुळे तुमचे चॅनल बंद होऊ शकते. म्हणून मी गायांची किमती सांगत नाही. तुम्हाला गायांची जर किंमत विचारायची असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत असलेली गाई तिचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, व्हॉट्सअपला टाकायचा आहे, तुमचं नाव टाकायचं, गाव टाकायचं, पत्ता टाकायचा, जिल्हा टाकायचा आहे आणि किंमत विचारायची आहे. तर तुम्हाला व्हॉट्सअपवर किंमत सांगितली जाईल आणि फोनवर पण तुम्हाला किंमत सांगितली जाईल. बघा पशुपालक मित्रांनो, सात हातीच गाय आहे, एक नंबर क्वालिटीची गाय आहे.
अशाच गाय आपल्याकडे विक्रीसाठी येत असतात. ज्यांना ज्यांना गाय खरेदी करायची आहे त्यांनी साईबाबा डेअरी फार्ममार्फत गाई खरेदी करायची आणि व्हिडिओला सबस्क्राईब करत चला पशुपालक मित्रांनो. तुमच्या एक सबस्क्राईबने, एक लाईकने आणि एक कमेंटने आमचं मोटिवेट वाढतंय. चांगल्या कमेंटी करा पशुपालक मित्रांनो. ही पण बघू शकता पशुपालक मित्रांनो, ही फर्स्ट लॅक्टेशनची कालवड आहे आणि दोन दात कालवड आहे. गाईचा बांधा बघू शकता, आडरची क्वालिटी बघू शकता. तुम्हाला एकदा मी गाईचं आडर दाखवतो झूम करून बघा. तुम्हाला जर गाया जर आवडल्या तर पशुपालक मित्रांनो शंभर टक्के कॉल करा. तुम्हाला मी संपूर्णपणे ना बॅक साईडने ना व्हिडिओ काढून दाखवतो. बघा पशुपालक मित्रांनो, पहिले वेतनच आहे, शंभर टक्के वीस लिटर दूध देण्यासाठी ही पात्र गाय आहे. गायचे बॉडी स्ट्रक्चर बघा, गायचे कलर बघा, गायची क्वालिटी बघा, जात बघा आणि उत्पन्न पण भरपूर देईल. ज्या पशुपालक मित्रांना डेयरी फार्म सेट करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्यवसाय आणि या गाया एकदम पुरेपूर चांगल्या गाय आहे. जीवनाचं सोनं करणारी गाय आहे पशुपालक मित्रांनो. आणि याच व्यवसायातून तुम्ही दुग्ध व्यवसायातून आपला डेयरी फार्म उभा करू शकता आणि तुमचा डेयरी फार्म उभा करण्यासाठी आम्ही शंभर टक्के तुम्हाला मदत करू. ये बघा पशुपालक मित्रांनो, ही गाय पण का फर्स्ट लॅक्टेशनची आहे, चार दात कालोडा आहे, मेन काशी कालोडा आहे, पण सतरा अठरा लिटर दूध देईल शंभर टक्के आणि तिला दहा ते पंधरा दिवस बाकी आहे. त्याची किंमत पण तुम्हाला मोबाईलवर सांगितली जाईल. एकदम पुऱ्या मापाची, उंच मापाची, हाईट वगैरे बॉडी स्ट्रक्चर छान आहे. ही एक बघा पशुपालक मित्रांनो, ही एक फर्स्ट लॅक्टेशनची कालोडा आहे आणि मीडियम कालोडा आहे, दोन दातीच कालोडा आहे. फर्स्ट लॅक्टेशनला आहे, पहिले वेतन आहे, दोन दाती कालोडा आहे आणि फर्स्ट लॅक्टेशनला पंधरा ते सोळा लिटर दूध देईन, मीडियम कालोडा आहे. आणि या गायची किंमत तुम्हाला पशुपालक मित्रांनो फोनवर सांगितली जाईल. ही एक बघा पशुपालक मित्रांनो, ही एक सेकंड लॅक्टेशनला गाय आहे आणि फर्स्ट लॅक्टेशनला तिने बावीस लिटर दूध दिलेले आहे. क्वालिटी चांगली आहे, सडातील अंतर पण योग्य आहे, कलर पण चांगला आहे, भरपूर प्रमाणात खाद्य खाणारी अशी गाय आहे. सर्वच गायी चांगल्या आहे. ज्यांना खरेदी करायची आहे त्यांनी अर्जंट कॉल करावे. तर अशा गाया विक्रीसाठी उपलब्ध असतात आणि गायांचा व्यवहार करण्यासाठी तुम्ही एकदा साईबाबा डेअरी फार्मला फॉलो घ्या.
पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला फेसबुक ग्रुपला, त्यानंतर इंस्टाग्राम ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुपला, अनेक प्रकारचे सोशल मीडियावर ज्या ठिकाणी ग्रुप असतील किंवा चॅनेल असतील त्या ठिकाणी आपल्या या साईबाबा डेअरी फार्मच्या व्हिडिओला शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला. म्हणजे पशुपालक मित्रांनो, तुम्हाला लोणी मार्केटची माहिती मिळत जाईल. आणि गाई खरेदी केल्यानंतर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला इथे राहण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. मार्केट कमिटीचा दाखला बनवून दिला जाईल. कोणत्याही प्रकारची तुमची गैरसोय होणार नाही याची जिम्मेदारी साईबाबा डेअरी फार्मची असेल. आणि व्हिडिओ आवडला तर पशुपालक मित्रांनो, शंभर टक्के चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.